नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या एपिसोडमध्ये इथे आता दुष्यंत कृष्णाच्या घरी आलेला असतो. तर घरी सावित्री आणि भक्ती ह्या दोघी जणी असतात. भक्ती इथे दुष्यंतसाठी चहा घेऊन येते आणि त्यानंतरला इथे आता सावित्री म्हणत असते की दुष्यंतराव, तुम्ही इथे आलात, माझी पूजी कशी आहे, माझी लेक तर बरी आहे ना आता? तेव्हा दुष्यंत म्हणत असतो की हो, तुमची मुलगी आता बरी आहे, काळजी करण्यासारखं काही नाही आहे. तेव्हा सावित्री म्हणत असते की दुष्यंत सरकार, म्हणजे आम्ही जर पूजीला भेटायला आलो तर ती आम्हाला ओळखेल का की मी तिची आई आहे, ही तिची बहीण आहे, ती आम्हाला ओळखेल? तेव्हा दुष्यंत म्हणत असतो, हे बघा, मी तुमच्या मनाची अवस्था समजू शकतो, पण पूजा आत्ताच तुम्हाला ओळखेल असं मला तरी वाटत नाही. ती तुम्हाला आता लगेच नाही ओळखू शकणार, तिला आपण तिचा थोडा वेळ देऊया. तेव्हा इथे आता खूपच टेन्शनमध्ये आलेली असते सावित्री. ती म्हणते, अरे देवा, माझ्या मुलीसाठी माझा जीव तडफडतो हो, माझ्या मुलीची मला खूप जास्त काळजी वाटते. शेवटीला आई आहे ना मी, माझ्या मुलीची अवस्था बघून मला टेन्शन तर येणारच नाही का? तेव्हा दुष्यंत म्हणतो की अगदी बरोबर बोलताय तुम्ही, तुमच्या एका मुलीसाठी तुमचा जीव कासावीस होतोय ना, मग तुम्ही जी माया पूजाला देता त्यातली थोडी माया तुम्ही कृष्णाला का देत नाही? तुम्ही कृष्णाला सुद्धा एवढा जीव का लावत नाही? खरं सांगू का, तिला सुद्धा तुमच्या मायेची, तुमच्या प्रेमाची गरज आहे हो. तेव्हा प्रेक्षकांनो, आता दुष्यंत असं म्हणाल्यानंतर इथे आता सावित्री गप्पच बसते. त्यानंतर प्रेक्षकांनो, बाळजाबाई नेहमीप्रमाणे कटकारस्थानं रचतच असते. तर इथे कृष्णाला त्रास देण्यासाठी ती सगळ्या लिमिट्स क्रॉस करत असते. ती मैनावतीला म्हणत असते की तू एक काम कर, घरातल्या सर्व गडींना सुट्टी दे आणि म्हणावं की आज तुमची सुट्टी आहे, सगळ्यांनी लवकर घरी जा म्हणावं, आज यायची त्यांना काही गरज नाही आहे. त्यांचं बोलणं सुरू असताना प्रेक्षकांनो, इथे आता कपाटामध्ये पूजाला लपून ठेवण्यात आलेली असते. कारण बाळजाबाई आणि पूजा या दोघींचं नक्कीच काहीतरी सुरू आहे हे कुणालाही कळू नये म्हणून इथे बाळजाबाईने पूजाला लगेच लपून ठेवलेलं असतं आणि ती मैनावतीला म्हणते की आता एक काम करायचं, सगळ्या गड्यांना सुट्टी द्यायची. तेव्हा मैनावती म्हणते की बाळजाबाई, अहो सगळ्या गड्यांना जर सुट्टी दिली तर आपल्या घरातली कामं कशी होणार, घरातली कामं तर सगळी करायचीच आहेत ना. तेव्हा इथे बाळजाबाई म्हणते, अगं मैनावती, अगं येडी का खुळी तू, एक गडी आणलाय ना आपण इतका खर्च करून वाजत गाजत, मग त्या गडीला कधी काम करायला सांगायचं?
आणि तसं बी आता तिला काही मशनीमध्ये कपडे धुता येत नाही, वॉशिंग मशीन ते तिला काय चालू करायला येणार गं, तिला ते डबडंच वाटल. त्यामुळे ते हाताने कपडे धुवून अशी काही कंटाळून जाईल ना, अशी काही थकून जाईल की तिची आता सगळी हौस फिटून जाईल. आपल्याला तिला जितका शक्य होईल ना तितका त्रास द्यायचा आहे. खूपच जास्त त्रास दिला ना की स्वतःहूनच पळून जाते की नाही बघच तू. तेव्हा मैनावतीला इथे आता बाळजाबाईने सांगितलेलं असतं, घरातले आहेत नाही तेवढे सगळे कपडे त्या कृष्णाला धुवायला दे आणि तू एक काम कर, आपल्या दुष्यंतचे चांगले कपडेसुद्धा त्या कृष्णाला धुवायला दे. जेव्हा ती आपल्या दुष्यंतच्या कपड्यांची वाट लावेल ना तेव्हा दुष्यंत तिच्यावरती असा काही चिडेल ना की तिची वाटच लावून टाकेल, तिला घरातून बाहेरच काढेल. तेव्हा इथे मैनावती म्हणते ठीक आहे. तेवढ्यातच प्रेक्षकांनो त्या ठिकाणी आता कृष्णा कपडे घेऊन आलेली असते आणि ती म्हणते, अहो सदाशिव काका कुठे आहात तुम्ही, कपडे धुवायचे आहेत ना? तेवढ्यातच तिथे मैनावती आलेली असते. मैनावती म्हणते, अगं कृष्णे तुला माहीत नाही का, अगं सगळे गडी आज सुट्टीवरती आहेत आणि आता तो सदाशिवसुद्धा नाही आहे गं, एवढे कपडे कोण धुणार? तेव्हा प्रेक्षकांनो कृष्णा म्हणत असते, एवढे कपडे कोण धुणार म्हणजे, अहो मी आहे की, मी धुवून की कपडे. तेव्हा इथे आता मैनावती म्हणते, अगं पण वॉशिंग मशीन तर सुरूच होत नाही आहे, मग आता काय करायचं? वॉशिंग मशीन चालू नाही झाली तर तू एवढे कपडे हाताने कसे काय धुणार? कृष्णा म्हणते, अहो धुवीन म्या, मला हाताने धुवायची लई सवय आहे, अहो एवढं समजा कपडं मी एकदाच हाताने धुवत असते, आता तुम्ही बघाच मी कशी धुते ते. त्यानंतर प्रेक्षकांनो कृष्णा आता एकदम छान पद्धतीने केस वगैरे वरती बांधून पदर वगैरे खोचून आता कपडे धुवायला बसलेली असते आणि तिची गंमत बघण्यासाठी तिथे आता बाळजाबाई आणि मैनावती एका बाजूला उभे राहिलेले असतात. तर इथे दुष्यंत म्हणत असतो की हे बघा, मला माहिती आहे तुमच्या कुटुंबामध्ये काहीतरी प्रॉब्लेम चालू आहेत आणि मला त्याबद्दल काहीच बोलायचं नाही आहे. मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की कृष्णासुद्धा त्यावेळेला लहानच होती, तुमचा तिच्यावरती का राग आहे ते मला माहीत नाही, पण तुम्ही जी माया तुमच्या मुलींना देता ती माया तुम्ही कृष्णालासुद्धा द्या ना. तिची एकच इच्छा आहे की तिच्या आईने तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवावा, तिची ही मनापासून इच्छा आहे. आणि मला असं वाटतं की तुम्हीसुद्धा तिच्या डोक्यावरून एकदा प्रेमाने हात फिरवलात तर तिला बरं वाटेल हो. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता सावित्री लगेचच नाटकाला सुरुवात करते. सावित्री म्हणत असते, दुष्यंत सरकार, अहो काय सांगायचं तुम्हाला, त्या मुलीला मी माझ्यापासून दूर ठेवलं कारण ती आमच्या आयुष्यामध्ये आली आणि आमचा घरातला करता धरता माणूस म्हणजे माझा नवरा, पूजीचे वडील आम्हाला सोडून गेले हो. म्हणजे तिला इथे घरामध्ये सांभाळायला आणलं आणि आम्हाला सांभाळणारा आमचा माणूस तर आम्हाला सोडून निघून गेला.
तेव्हा आम्हाला वाटलं की धरती इथे दुभंगली आणि आम्हाला त्याच्यामध्ये खेचून घेतलं की काय, एवढं मोठं संकट आमच्यावरती आलं होतं. तो सगळा राग मी कृष्णेवरती काढला आणि त्या मुलीला मी माझ्यापासून दूरच ठेवलं, तिला मी मायाच दिली नाही. पण तुम्ही बरोबर बोलताय, मी नक्की येईन तिच्या डोक्यावरून हात फिरवायला, तिला प्रेमाने इथे अंजारायला गोंजारायला मी नक्की येईन. तेव्हा इथे दुष्यंत म्हणतो ठीक आहे, मग मी जातो, मी याच कामासाठी खरं तर आलो होतो, thank you so much असं म्हणून तो निघालेला असतो. तेव्हा भक्ती म्हणते, आहे तू खरोखर जाणार आहेस का गं आपल्या इथे कृष्णाला भेटायला, सांग ना. तेव्हा सावित्री म्हणते कधीच नाही, त्या पांढऱ्या पायाच्या मुलीला भेटायला, तिच्या डोक्यावरून हात फिरवायला मी कधीच जाणार नाही असं तिने आता सांगितलेलं असतं. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता सावित्री ही तर येणार नसते, मात्र कृष्ण आपल्या या संसारामध्ये खूपच जास्त आनंदी आहे. ती आता सगळे कपडे पटापट धुवत असते. तेव्हा मैनावती आणि त्याचबरोबर इथे बाळजाबाई दोघीजणी म्हणत असतात की इतके कपडे दिले हिला धुवायला तरीसुद्धा ही थकतच नाही आहे, किती आनंदाने कपडे धुते बघा ना. तेव्हा बाळजाबाई म्हणत असते की मैनावती जा आणि तिला अजून कपडा आणून दे जा, तिला अजून कापडं धुवू दे, तिचे हात पूर्णपणे गळून गेले पाहिजे. तेव्हा मैनावती अजून कपडे घेऊन येते आणि म्हणते कृष्णे अरे वा, सगळे कपडे धुवूनसुद्धा टाकलेस का? तेव्हा कृष्णे म्हणते व्हय धुवून टाकले. मैनावती म्हणते हे सुद्धा कपडे धुशील का? कृष्णे म्हणते ठेवा ना ठेवा, अजून ठेवा, मी सगळे कपडे पटापट धुवून टाकते. तेवढ्यातच प्रेक्षकांनो सगळे कपडे धुवून झाल्यानंतर इथे कृष्णाने आता दुष्यंतचे कपडे धुवायला घेतलेले असतात, त्याचा पांढरा शर्ट. तेव्हा प्रेक्षकांनो त्या ठिकाणी आता दुष्यंत आलेला असतो. तो म्हणतो अगं अगं ए कृष्णे काय करतेस काय, तो माझा शर्ट आहे ना, अगं तो हाताने इतका घासतेस कशाला, हे बघ तू माझा शर्ट ठेवून दे बरं, हे बघ त्याला इतकं घासू नकोस, तो फाटून जाईल. तेव्हा इथे कृष्णा म्हणते काय बोलताय तुम्ही दुष्यंत सरकार, अहो तुमचा इतका चांगला शर्ट मी इतक्या प्रेमाने त्याला धुते आणि तुम्ही म्हणताय की फाडून टाकेन म्हणून. तेव्हा इथे आता दुष्यंत म्हणतो काय बोलतेस तू कृष्णा, इतक्या प्रेमाने धुतेस का ते शर्ट? अगं इतक्या प्रेमाने धुतलंस ना तर ते फाटून जाईल, हे बघ जोरजोरात घासतेस तू त्याला, सोडून दे बरं माझं शर्ट सोडून दे, ते इम्पॉर्टंट आहे, ते महागडं आहे, ते परदेशातून घेतलं आहे माहिती आहे का तुला, फॉरेनवरून आणलं आहे ते, ठेवून दे बरं माझं शर्ट. तेव्हा प्रेक्षकांनो इथे कृष्ण आता धुत असते आणि त्याचबरोबर दुष्यंत त्याचं शर्ट घ्यायला जात असतो आणि तेवढ्यातच त्याचा तोल जातो, तो पडणार, तेवढ्यातच इथे कृष्णाने त्याला सावरलेलं असतं. आणि त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता कृष्णाच्या हातामध्ये जे धोपाटणं असतं ते धोपाटणं उडतं आणि जाऊन आता मैनावतीच्या डोक्यातच आदळतं. तेव्हा प्रेक्षकांनो मैनावतीच्या तोंडावरती हात देऊन बाळजाबाई तिला तिथून घेऊनच जाते आणि त्यानंतरला इथे आता कृष्णाने दुष्यंतला सावरलेलं असतं. तेव्हा कृष्णा म्हणते, आहात का, ठीक आहात का? काय गरज होती इतक्या धावपळीने तुम्हाला शर्ट घ्यायला यायची? पाय घसरून पडला असतात ना आता तोंडावरती. तेव्हा इथे दुष्यंत म्हणत असतो की पडलो असतो तर पडलो असतो, पण तू माझ्या शर्टचं काय करत होतीस बघितलंस ना तू? अगं कृष्णे, इतक्या जोरात ते शर्ट धुवू नकोस. तेव्हा कृष्णा म्हणते, अहो तुम्ही मला नका सांगू, मला माहिती आहे कपडे असेच धुवायचे असतात, त्याशिवाय ते स्वच्छ होणार आहेत का सांगा बरं तुम्ही, तुम्हाला जमणार आहेत का कपडे धुवायला? तेव्हा इथे दुष्यंत म्हणत असतो, हे बघ तू मला काही बोलू नकोस हा, पण तुला हाताने कपडे धुवायची गरज काय, हे मशीन आहे ना कपडे धुवायला. तेव्हा इथे कृष्णा म्हणत असते, हे डबडं ते डबडं चालू आहे का? आणि तुम्ही मला सांगा दुष्यंतचा सरकार, तुम्ही जर परदेशात गेलात, आता तुम्ही जाणारच आहात तिकडे, तुम्हाला जर कपडे हाताने धुवावे लागले तर तुम्ही काय करणार? तेव्हा दुष्यंत म्हणतो, ए मी कशाला हाताने कपडे धुतोय आणि तिथे मशीन असतात त्या. तेव्हा कृष्णा म्हणते, इथे सुद्धा मशीन आहे पण ते बंद पडलेच ना, मग तिथलंही मशीन बंद पडलं तर तुम्हाला कपडे धुता यायला नको का? मग तुम्ही हाताने कपडे कसे धुणार ते सांगा बरं मला, तुम्हाला काहीच जमणार नाही. तेव्हा इथे दुष्यंत म्हणतो, तू मला उगाच आहे ना चॅलेंज करू नको, कळलं ना? कपडे मला धुता येतात, तू शिकव बरं मला, शिकव, मी कपडे धुवून दाखवतो की नाही बघस तू. तेव्हा इथे कृष्णा दुष्यंतला कपडे धुवायला शिकवत असते. तेव्हा आपल्याला त्यांचे ते छान छान रोमॅन्टिक क्षण आता बघायला मिळतात. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे मैनावतीच्या डोक्यामध्ये धोपाटणं पडल्यानंतर तिच्या डोक्यामध्ये टेंगूळ आलेलं असतं. तेव्हा जयकांत तिथे येतो आणि म्हणतो, आईसाहेब काय झालं, तुम्ही इतक्या रडताय का? तेव्हा इथे बाळजाबाई म्हणते, जयकांत जा बरं, जाऊन आईस पॅक घेऊन ये. तेव्हा जयकांत जातो आणि आईस पॅक घेऊन येतो आणि म्हणतो, पण झालं तरी काय ते तर सांगा. तेव्हा मैनावती म्हणते, अरे जयकांत, ती कृष्णा आहे ना कृष्णा, तिने धोपाटणं मारलं माझ्या डोक्याला. तेव्हा इथे आता बाळजाबाई म्हणत असते, अगं हळू बोल, कुणी ऐकेल ना. तेव्हा मैनावती म्हणते की बाळजाबाई, तुम्हाला एक सांगू का, तुम्ही त्या मुलीला कितीही काम सांगा, अहो ती मुलगी थकणारी मुलगी नाही आहे. तेव्हा इथे जयकांत म्हणत असतो, नाहीतर काय काकी, तुम्हाला माहिती आहे का, अहो ती कृष्णा आहे ना, ती शेतामध्ये राबून राबून कणखर झालेली मुलगी आहे. तिला ही बारीक सारीक कामं करायला अजिबात थकवा येत नाही, ती अजिबात तुम्हाला कमजोर दिसणार नाही. तुम्ही तिला कितीही कामं सांगितलीत ना तरीसुद्धा ती हसत हसतच करेल, तिला अजिबात फरक पडणार नाही आहे. तेव्हा मैनावती म्हणते, बाळजाबाई तुम्ही आहे ना काहीतरी दुसरी युक्ती शोधून काढा, कारण याचा तिच्यावरती काडी मात्र परिणाम होणार नाही आहे. कामाला घाबरून तरी कृष्णा हे घर सोडून निघून जाईल असं तुम्हाला जर वाटत असेल ना तर ते काही शक्य होणार नाही आहे, कारण कृष्णा कामाला घाबरणारी तर बिलकुलच नाही आहे. अहो शेतामध्ये राबून काबाड कष्ट करणारी मुलगी आहे ती, तिचं हाड कामाने मजबूत झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही तिचे कितीही हाल करायला जा तिला त्याचा काहीही फरक पडणार नाही असं आता जयकांत आणि मैनावती म्हणतात. त्यानंतर इथे आता बाळजाबाईने ठरवलेलं असतं की काहीतरी वेगळा मार्ग शोधून काढावा लागेल. तेव्हा प्रेक्षकांनो, जयकांत म्हणत असतो की बाळजाबाई, तुम्ही आधी सांगा, त्या कृष्णीचा इतका राग करता आणि तिच्या बहिणीला पूजेला तुम्ही काहीच बोलत नाही, त्या पूजेला इतकं मायेने या घरामध्ये का बरं ठेवून घेतलंय? त्यानंतर इथे आता बाळजाबाई गप्पच बसते, म्हणते आता आपल्याला त्या कृष्णावरती फोकस करायचा आहे, तिची बहीण काय चार दिवस राहील आणि तिच्या घरी निघून जाईल, आपल्याला कृष्णाला या घरातून बाहेर काढायचं आहे, गोचिडीसारखी चिटकून बसले ना आपल्या घराला, तिला इथून मला हकलून द्यायचं आहे. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता दुष्यंतला सर्दी झालेली असते, तेव्हा त्याच्यासाठी कृष्णा चहा वगैरे घेऊन येते. तेव्हा इथे दुष्यंत म्हणतो चहा तर खूप छान झालाय. तेव्हा कृष्णा जात असताना दुष्यंत म्हणतो, कृष्णा माझ्या डोक्याला तेल लावून देशील का आणि माझ्या केसांची मालिश करशील, माझं डोकं खूपच जास्त दुखतंय गं. तेव्हा कृष्णा म्हणते हो करून देते ना. आणि ती आता तेल घेते आणि इथे दुष्यंतच्या डोक्याची मालिश करून देत असते, प्रेमाने त्याच्या डोक्यावरून हात फिरवते. तेव्हा इथे दुष्यंत म्हणत असतो की कृष्णा अगं कितीतरी दिवसांनी कुणीतरी मायेने डोक्यावरून हात फिरवल्यासारखं वाटलं गं, म्हणजे आईच्या नंतर जर कुणाच्या हातामध्ये मला माया जाणवली असेल तर तो हात तुझाच आहे. तेव्हा इथे आता कृष्णा म्हणत असते अगदी बरोबर बोललात तुम्ही, माया तर ही आईलाच असते, पण त्या मायेमध्ये कुठलाही कपट नसेल तर, स्वार्थ नसेल तर. तेव्हा दुष्यंत म्हणतो म्हणजे? तेव्हा कृष्णा म्हणते नाही हो, प्रत्येकाच्याच हातामध्ये ही माया नसते, आईची माया ती आईची माया असते नाही का. तेव्हा इथे दुष्यंत म्हणत असतो आपल्या मनामध्ये, कृष्णा मला माहिती आहे तू हे सगळं का बोलतेस, कारण तुला तुझ्या आईच्या मायेची गरज आहे म्हणूनच ना, पण तुला लवकरच तुझ्या आईची माया मिळेल. त्यानंतर प्रेक्षकांनो पुढील भागामध्ये इथे आता कृष्णा झोपेत म्हणत असते, आई अगं कुठे आहेस तू, तू आलीस का माझ्याजवळ? तेव्हा इथे प्रेक्षकांनो आता तिथे दुष्यंत साडी वगैरे नेसून आपल्या पदराखाली त्याने आता कृष्णाला मायेने घेतलेलं असतं आणि तिच्या डोक्यावरून तो हात फिरवत असतो. आणि तेवढ्यातच इथे पूजा म्हणत असते की काहीही झालं ना कृष्णा तरीसुद्धा इथे दुष्यंतला तुझ्यापासून हिरवण्यासाठी मला तुझा जीव घ्यावा लागला ना तरीसुद्धा मी घेईन. आणि तेव्हा प्रेक्षकांनो इथे पूजाने आता एक तार कापलेली असते आणि ती वायर पाण्याच्या दिशेने टाकलेली असते आणि त्या दिशेने फक्त कृष्णाच नाही तर तिच्याबरोबर दुष्यंतसुद्धा जात असतो.